सिन्नर शहर व तालुक्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने सिन्नर तालुका भाजपा नेते जयंत आव्हाड यांची कार्यशैली व पक्षबांधणी नेतृत्व पाहून त्यांना प्रभारी म्हणून नियुक्त केले आहे. त्यामुळे शुक्रवार दिनांक 14 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तालुका भाजपाच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सिन्नर तालुक्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा पक्षाने आपले वर्चस्व कायम ठेवावे यासाठी तालुक्यात भाजपा पक्षासाठी अहोरात्र कष्ट घेऊन पक्ष संघटन मजबूत करणाऱ्या भाजपा नेते जयंत आव्हाड यांना पक्षश्रेष्ठींनी सिन्नर तालुका प्रभारीपदी त्यांची नियुक्ती केल्याने शुक्रवार दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी तालुका भाजपा कार्यकारिणीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्येष्ठ नेते सुभाष करपे, संदीप गुजराती, चंद्रशेखर कोरडे, किशोर देशमुख, सचिन गोळेसर, हितेश वर्मा, विशाल क्षत्रिय, प्रमोद पाटील, सविता कोटुरकर, मंगला झगडे, उर्मिला लासूरकर, देवेन कोटुरकर, मुकुंद खर्जे, अजय तुपे, प्रिया लहामगे, दीक्षा लहामगे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ज्यांचे पिताश्री अतिशय संस्कारक्षम आणि संघाचे स्वयंसेवक होते, ज्यांनी मुंबईमध्ये 80 गुन्हेगारांचा खतमा केला, असं सिन्नर तालुक्याला भूषणावं असलेलं जे नेतृत्व आहे त्याचे सुपुत्र त्याच गुणाने संपन्न असलेले, गोंडस चेहरा असलेले, भारतीय जनता पार्टीचा आश्वासक चेहरा असलेले आणि भारतीय जनता पार्टीला नवचैतन्य, नव ऊर्जा निर्माण करून देणारे आज या ठिकाणी योगायोगाने दक्षिणायन लागलेले आहे. दक्षिणायन म्हणजे ऊर्जेने भरलेला दिवस. हा ऊर्जे भरलेल्या दिवसानिमित्ताने त्यांना या ठिकाणी सिन्नर तालुका प्रभारी पदाची नेमणुकीची माळ ही त्यांच्या गळ्यात पडलेली आहे. सिन्नर तालुका या ठिकाणी हळूहळू भारतीय जनता पार्टी या ठिकाणी व्यापक बनवत आहे. भारतीय जनता पार्टीची व्याप्ती ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. येत्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला आपल्याला आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवण्याची या ठिकाणी गरज भासू लागलेली आहे. आणि अशा वेळी नेमका या ठिकाणी हा आश्वासक चेहरा आमच्या मदतीला, भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याच्या मदतीला या ठिकाणी येत आहे. ही खरंच दुधात साखर पडण्यासारखी गोष्ट आहे आणि हे घडलंय. आणि या निमित्ताने या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून या ठिकाणी या ज्या घडामोडी घडणार आहेत या घडामोडी घडण्यासाठी त्यांना खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा त्यांच्या वाट्याला येऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
जयंत बाबू आव्हाड यांची सिन्नर तालुका प्रभारी अध्यक्ष म्हणून नेमणूक केली आहे. सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष मी ज्येष्ठ कार्यकर्ता सुभाष करपे यांचं अभिनंदन करतो. तसेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबू आव्हाड सर्वांचे आवडते आणि लाडके व्यक्तिमत्व यांची सिन्नर तालुका प्रभारीपदी निवड झाली, त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने कार्यकर्ता म्हणून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कारकिर्दीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र जयंतजी बाबूजी आव्हाड यांची सिन्नर तालुका प्रभारी म्हणून नियुक्ती झाली, तरी आम्ही सर्व भाजप कार्यकर्ते त्यांच्या संघ आहे आणि इथून पुढे राहणार आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यासाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आज ही अतिशय शुभ नियुक्ती झालेली आहे, तरी सर्व सिन्नरवासियाच्या वतीने, भाजपच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
आज आपल्या तालुक्याचे नेते जयंत बाबूजी आव्हाड यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रभारीपदी, तालुक्याच्या प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच सर्व सिन्नरकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज दिनांक 14 जानेवारी 2022 मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या सिन्नर तालुक्याचे अतिशय आदर्श आणि सुसंस्कृत असे व्यक्तिमत्व श्री जयंत बाबूजी आव्हाड यांना भारतीय जनता पार्टीने सिन्नर तालुका प्रभारी असे पद भूषवले. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या मकर संक्रांतीच्या या गोड शुभ दिनी आपल्या सिन्नर तालुक्याचे लाडके नेते जयंत बाबूजी आव्हाड यांची आज सिन्नर तालुका <clears throat> प्रभारी म्हणून निवड झालेली आहे. तरी आम्हाला अतिशय आनंद होतो का आपला हा हक्काचा माणूस आपल्या जवळ आलेले आहेत आणि यांना आम्ही पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व सिन्नर तालुक्याला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सर्वप्रथम आज सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून सिन्नर तालुक्याचे आमचे ज्येष्ठ नेते हांडे सर भाऊसाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यावर सिन्नर तालुका प्रभारी या पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. खरं तर हे फक्त नामधारी असं काही पद नाहीये. हे पद घेतल्यानंतर मेहनतीची प्रचंड पराकाष्ठा करावी लागणार आहे. या पदाची जबाबदारी म्हणजे गावोगावी जाणे, बूथ प्रमुख तयार करणे, एक बूथ आणि 30 युथ अशा पद्धतीने गावोगावी कार्यकर्ते तयार करणे ही जबाबदारी प्रभारीची असते. आणि म्हणून आता हांडे सर, भाऊसाहेब शिंदे आमच्या महिला या सगळ्यांना घेऊन सगळीकडे फिरून बूथ प्रमुख आणि बूथवरचे कार्यकर्ते तयार करण्याच्या कामाला आम्ही आजपासून लागलेलो आहोत.
मला खात्री आहे, सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही दिवसागणिक वाढत चाललेला पक्ष आहे. आदरणीय मोदीजी हे आमच्या पक्षाला सापडलेलं एक परीस आहे. त्यांच्या नावाचा उल्लेख ज्या ज्या ठिकाणी आम्ही करतो, त्यांच्या कामाचा उल्लेख ज्या ज्या ठिकाणी आम्ही करतो, त्या सर्व ठिकाणी जनतेचा आम्हाला मनापासून आणि भरभरून प्रतिसाद मिळतो. त्यांचंच नाव आणि त्यांचंच काम घेऊन संपूर्ण सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यावर आम्ही फिरणार आहोत आणि भाजपाचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत, हेच या निमित्ताने सांगू इच्छितो. सिन्नर तालुकावासियांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देतो.